चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू. रामकृष्ण हरी माऊली. मी धनश्री आणि आम्ही सर्वजण जात होतो पंढरपूरला देवाच्या दर्शनासाठी, कारण वारीचा पर्वकाळ चालू असल्यामुळे सर्वांना देवाच्या चरणदर्शनाची आस लागलेली होती. रात्रभर आम्ही हरिपाठ, गवळणी, अभंग, नामजप करत आम्ही पहाटे सुमारे 4:30च्या दरम्यान पंढरपूरमध्ये पोहोचलो. ब्रह्ममुहूर्तावर चंद्रभागेचे स्नान केले. सर्वांनी आटोपून शृंगार करून गजरा घेऊन आम्ही सर्वजण राऊळाच्या दिशेने निघालो. मोह न आवरल्यामुळे आम्ही सर्वांनी राऊळाच्या समोर फुगड्या खेळल्या. सर्वांनी फुगड्या खेळल्यानंतर आम्ही बारीमध्ये लागलो. तब्बल 9 तासानंतर आम्हाला देवाचं खूप छान असं चरणदर्शन झालं. सर्वांचे मन तृप्त झाले होते. त्यानंतर आम्ही बाहेर आलो. ताठे अगरबत्तीमध्ये अगरबत्ती घेतली. त्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. एका हॉटेलवर थांबलो. तिथे भोजनाचा आस्वाद घेतला. त्यानंतर सर्व जणांनी आम्ही भजनं केली आणि आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी आमच्या यात्रेचा, एकदिवसीय यात्रेचा समारोप केला. रामकृष्ण हरी.